डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना व संविधानाचा अपमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे व संविधानाचे अपमान करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा जिल्हा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची व संविधानाची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे व जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा काम केले आहे. या घटनेचे आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. समाजात द्वेष पसरवणाऱ्या अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करून शिक्षा झाली पाहिजे. तसेच अशा विकृत मानसिकतेच्या लोकांना वाचविण्यासाठीही काही सत्ताधारी लोकप्रतिनिधी मदत करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना व संविधानाचा अपमान समस्त आदिवासी व आंबेडकरी जनता तसेच संविधानावर प्रेम करणारे नागरिक कधीच खपवून घेणार नाहीत. कट कारस्थान रचून जशी अजमेरला दंगल भडकवली तशीच दंगल या समाजकंटकांना महाराष्ट्रात भडकवायची आहे. तसेच दलितांचे अटकेचे आणि दलित वस्तीवरून सुरू असलेल्या कॉम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवावे. तसेच दलित बांधवांवर दाखल झालेले गुन्हा मागे घेण्यात यावे. तरी परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना व संविधानाचा अपमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा सरकारला बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या व संविधानाचा अवमान करणाऱ्या समाजकंटकांवरती कडक कारवाई करण्यात यावी, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय तहसीलदार शहादा जिल्हा नंदुरबार यांना दिलेलं आहे. परभणी येथे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारे संपूर्ण भारत देशाचा कारभार चालतो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना आणि संविधानाचा अवमान हा आम्ही आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. हे जे समाजकंटक आहेत, हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत.
जातीमध्ये, समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं हे काम करत आहेत. म्हणून या समाजकंटकांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि याचा विरोध करण्यासाठी ज्या दलित आदिवासी बांधवांनी या विरोधामध्ये आवाज उठवला त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत अशी सुद्धा आमची मागणी आहे. आणि संविधानाचा अवमान करणाऱ्या आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या या समाजकंटकांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.